मग हिला आटली इटली साडी कुठून आणून दिली बा तुम्ही मग?
छान
ऑनलाईन तरी यायला.
एकदम छान. आता काय नाही, घरात लाईट लावायचं कामच नाही.
ए थांब रे.
बाई.
केक
बाई कुणाचा?
हळूच बोल की मग तू बी.
तेवढं हात तरी काय.
तसं म्हणा की मग.
ती काय गाव आहे का धनेगाव तुझं? पुण्यात आलीच की इथं.
तुमच्या मोबाईल एवढी.
थांब, मीटिंग मध्ये आहे ती, मीटिंग मध्ये मी अर्जंट मध्ये असते.
असल्यामुळे लागला लागले.
नाही, इथं रेंज नाही, रेंज नाही.
आम्ही भाड्याने राहतो, तुझ्यामुळे ना आम्हाला मोकळं टाकलं.
ए, बोला की. आमच्या
बाई, ज्याचा वाढदिवस हाय त्यानं तर काहीच केलं नाही बिनकामाचं.
तुला ते साडीवर मॅच झालंय, तुला हे घुंगरू मॅच झालं तिथं. वाईट आहे का नाही ग्रीन?
अहो या ना थोडस इकडं या ना इथं जरा, मामीचा वाढदिवस आहे, जरा या.
त्यांना तिथं झालंय मॅच.
Happy birthday to you रुंटून जांटन मानवी.
काय काय काय?
रुंटून जांटन मानवी.
आणि पिंक काका कशी आले नाही? पिंक काका.
बाई, मी- जा की त्यांना बोलवा कुणाला तरी पोरीला.
मी आवाज दिले होते.
आता मी एक डान्स करून दाखवू का?
अ, ये ग.
माझ्या तर नाहीच राहिली लेखायला.
बरं जाऊ दे, का केक आपलं, जाऊ तिकडे.
ए, ब- ह्यांना बोलवा की पिंका काकाला.
सुखाच्या दिवसात.
त्या भाऊ इथं होते खाली बसलेले, बाबासाहेब. बाबासाहेब भाऊ होते की इथे बसलेले?
त्याच्यामुळे सांगतोय कान फुकट.
आई सगळं इथंच म्हणा, कुठे- कुठे जात नाही.
इकडं मोठ्या बाईसाहेब, इकडं बाहेर अमर भैया, सगळे.
ए, मम्मीला हाक मारा.
माझी माय मीटिंग मध्ये आहे.
नाही, मी आहे सध्याला मीटिंग मध्ये, तुमच्या मम्मीला बोलवा. ते काय मोबाईल मध्ये आ- दादू दादू, मायना दीदीला, नंदन दीदीला हाक मार.
झोपल्या का मामी?
अ, इकडे घ्या मामी.
बाई, आता थोडा मेकअप केलाय, लग्नात काय ठेवलंय?
मामी तिथे झोपल्या.
बाई, त्यांना केक द्या फक्त.
ना टी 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 ना टा टी टा टी टी.
फोन लाग नाही ना, हे खाली आहे तर फोन.
माझ्याकडे येत नाही, त्याच्याकडे काय जाणार?
बाई, आता बघा तुला काय करायचं, हे करायचं.
मी जाऊन घेऊन येऊ का?
जपे, मग पिंका मग असं.
कुमार.
बाई, अमर मी लय चमकल माझा, नका फोटो काढू.
या ठिकाणी अ, राहुल सोनवणे यांची पत्नी माननीय अगमा-
कॅमेरा बी बंद पडायला.
काही म्हणजे असं काही.
केलंय बघ.
मामे काय मेकअप टेकअप करायचा?
म्हणजे असं माझा नवरा मेकअप करायचा नाही तर पुन्हा
तिथं वाळू भरली नाही, इकडे वाळू भरली नाही, सिमेंट भरलं नाही इकडे. हा?
Happy birthday.
आजच मेकअप केल्यावर लग्नात काय राहील? अय, अमर भाई, आजच मेकअप केल्यावर लग्नात काय राहील तुला?
हा?
मेणबत्ती का आणली नाही रे त्याला मेणबत्ती?
आ, मेणबत्ती नव्हती त्यांच्याकडे.
आणि आरस का टाकलं तुम्ही?
हा?
आरस नाव का टाकलं?
आई काय बोलतील बघ.
तुमच्या फॅमिलीचं टाकायचं
आता काय बोलू, आता चालू आहे लेकरायचं सगळ्याचं. आता करायले ताट बीट केले, झालेत जमा सगळे आता.
असला आर बाहेर टाकला केक.
तुमच्या कशी नाही आली?
काय चांगलं नाही का?
काय रे?
हा?
तुमची कशी नाही आली?
मीटिंग आहे चालू त्यांची, थांबा. मीटिंग आहे
घ्या की वळायला काकू की.
सगळ्यात मोठा माणूस आहे इथं.
म्हणा आरती गणराया बाई वाड्यावर या गणबाई मोगरा.
शब्दाने दुखू नका, या मा इकडं रवीना.
चपे चपे
दीदीला बोलव.
दीदीला बोलाव तिथून.
कशामुळे? दीदीला बोलू दे बसायला सोबत.
ती तिकडनं थांब पे.
गप्प बसा.
हा का नुसतं ववाळीच काय इथं बोल की सुनाचा बर्थडे हाय काय असं सांगशील.
माझ्या बा- लहान्या सुनाचा सुनाचा आनंद आहे.
हा, मग काय.
उशीर झालाय, दहा वाजून गेले, त्याच्यामुळे तसं
उशीर झालाय, मला बी सुधरेना काय दुखायला एक तर माझं बी.
डोळे झाकायलेत आधीच.
अकरा वाजत यायले तर.
माझी बी तब्येत नाही बराबर.
घ्या बाई साहेब.
हा, धरा.
पाया पडा, पाया पडा, पाया पडायची लाईन घे, सोडायची नाही आपली. सारखं, हा.
केक थोडा अलीकडे घ्या किती पाय साडी नाही व्हायचं काम.
पाया पडा.
पुढे घे, पुढे घे.
पडा पाया.
इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे, आम्ही आजोबा इथंच आहे.
थांबा.
राणी का आल्या नाही तर?
ती पण मीटिंग मध्ये आहे.
बाई साहेब कपाळाला
तिला सांगितलंच नाही.
राणीला सांगितलं नाही.
अगं ती टिकली होती बारीक लय पडली.
केक कापल्यावर लावित असते का आधी?
आता मी इथं आले, मी दिलं नाही.
असं
हा, सिंपल लावले का? लावून द्या.
ए आ- अगं असं होय की ते आकला फोटो मध्ये उरी.
हा, हे बघ, खूप.
सिरियस मध्ये बाबा आपलं. सिरियस मध्ये हा.
तुम्हाला कळतंय म्हणून. गरीब काय म्हणलं माहिती का? मी सगळ्याचा बाजार करीन.
करावंच लागायचं लागतं एखाद्या दिवशी.
आता निवड तसं केल्यावर बी तुम्ही निवड केल्यावर तू पिसा लावता.
ती लावते सगळ्यांना, ती नाही लावून
ती लावते म्हणून बी बरं आहे की.
अगं एवढे माणसं बोलते तर तेवढेच ऐकते, पण तिच्या मनातच करते. मग एवढ्या माणसाची
मीटिंग संपली आम्हाला.
या ठिकाणी श्री माननीय बाबासाहेब आडगळे सौभाग्यवती कल्पनाताई आडगळे यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे.
माझ्या बारक्याला
बस कर आता.
आली बघा नंगत लगत आताशी.
पहिले त्यांच्या पायामध्ये मोठे काटकुळे.
किती मोठे होते.
इकडे माझ्या लाड्याच्या काढ इकडे.
हा, तुझ्या भाषेत घे एकदा.
या पटांगणात जरा, या मैदानात.
ए नानू, तिकडे जाऊ मामाकडे.
माग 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 हो.
इकडे इकडे.
अग थिरवा ग.
हा, पाया पडा हा, पाया पडा पाया पडा.
हाव, काय झालं? फॅन लावल्यावर आरती इजल.
हा, पाया पडा सरक पाया पडा.
बोला बोला.
आपल्याला दाखवायचे पाया पडले.
आवला आवला उरका. काहीतरी बोला भाऊजाईला.
वाढदिवसाच्या तांदूळ भरून शुभेच्छा.
हर हर शुभेच्छा म्हणा. वाढदिवसाच्या हर हर शुभेच्छा.
काँग्रेसात लसूण. काँग्रेसात लसूण हा काँग्रेसात लसूण हा.
पण आता केक कुणी आणलाय काय सांगावं?
सगळं आपलं त्यांच्या
आमच्या बारक्या भाऊजाईचा बर्थडे तिथं आमच्या मोठ्या बहिणीच्या घरी लग्नाला आली आणि दोन नंबरच्या बहिणीच्या घरी तिचा आपला येडावाकडा केक आणून साजरा केलाय, कापायला लागला चौकून.
लाह्या नाही तर फुगे नाही तर तसलं स्प्रे नाही.
हात धरले कुणी, पाय धरले कुणी, मुंडकं धरले.
चौकून चौक का पाहिजे
मग आता येडावाकडा आणून कस तरी साजरा केलाय आम्ही. आता आमच्या घरी आली म्हणून बर का, नकुशीच्या आईच्या घरी.
हम्म, तिची म्हणजे ओळख बघ की नकुशीच्या आईच्या घरी.
नकुशीच्या आईच्या घरी मी तिचा केक कापलाय बर का. माझं दुखायला तरी मी तशीच आपलं उठून आरती फिरती करायले. बघ आता घाम फुटला गोळ्यानं.
बरं हा पाया पडू दे, पाया पडा.
पडा पाया.
हा, पाया पडायचं आपली.
तिला पाय पडायचं.
कसा वाटलाय कसा नाही आम्हाला कळवा. जरा, घ्या पटापटा पटा, लय गरम होईल. सोनीला नाही आवाज दिला.
असं म्हणत असं आता मला मला
घ्या. कुणाला?
उद्या अजून आईचं आहे ना. आपल्याला केक खायची फक्त बाय, सगळं गोळा
राणी राणी.
घरी गेले तर कुठं असते तर नवरा बायको गायबच असते तर.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज तुमच्या लाडक्या संघादादाच्या मिसेसचा वाढदिवस होता आणि उद्या तुमच्या लाडक्या संघादादाचा आणि उद्या लाडक्या तुमच्या आईचा वाढदिवस आहे, तर त्यांना वाढदिवस ऍडव्हान्स मध्ये वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काँग्रेसात लसूण
हा.
दादू अंकल आहे ते गमत. दादू अंकल आहे तिला काय
ही माझी मोठी बहीण आहे बरं का, लक्षात घ्या बघा. आणि मी तिच्यापेक्षा लहान आहे, बघून घ्या मोठी बहीण माझी.
मग ती कशी मोठी आहे मग तू उचाय.
हा? तुमचा मोठा प्रॉब्लेम आहे म्हणता म्हणते मोठी बहीण आहे, तुम्ही म्हणता म्हणूनच म्हणायला ना, मग मी तरी कुठं म्हणते.
अगं ही दिसती बारीक, तू दिसती मोठी.
शरीर नसते. दोन दोन भाकरी खाल्ल्यावर काय होईल?
हा?
शरीर बिरीर काय नसतंय. दोन दोन भाकरी खाल्ल्यावर काय होईल?
हम्म? तीन टायमाला दोन दोन सहा भाकरी, असा असा भात.
इकडं भाकरी लागते, तिकडं भात लागतंय नुसता.
चाना मुना खाल्ल्यावर काय होईल?
हा, कापा आता केक, होऊन जाऊ द्या.
हा, happy birthday ऋतुजा मामी,
<laughs>
झालं का जेवायला?
वाढवायचं.
तसं नाही नाताच्या टी टी ढनाना ऋतुजा मामी.
अगं थांबा की थोडं थोडं खाऊ दे.
चारायचं मग लेकरायला खायला द्या आपलं.
केक खायचा, चारायचा.
खाऊ दे, खाऊ दे.
काय
नाही, तशी नाही आयडिया. डायरेक्ट काय करायचं?
आता मंडळी सगळ्यांना आपलं थोडा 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 केक आता देऊन.
बाई, भूत दिसायला लागली.
तुला. हा.